आत्मवंदन ऋताताई, खूप छान प्रोसेस झाली. मला अंग माझं एकदम जड झालं होतं, ते एकदम हलकं वाटायला लागलं आहे. आणि डाव्या कानातनं बरोबर सेंटरमधनं जोरात चमक गेली, जे तुम्ही आधी म्हणाला होतात की चालली आणि रिलीज होते, तुम्ही रिलीज करा. आणि तुम्ही म्हणता ना रिलीज करा, तर ते तेवढ्या पटकन रिलीज होत नाही आमच्याकडनं. म्हणजे ते तुम्ही जे म्हणता की घट्ट तुम्ही ते धरून ठेवलेलं आहे, तर ते खरंच आमच्याकडनं धरून ठेवलेलं असतं. हात वगैरे जरी सोडले तरी बधीर होतात हात, किंवा असं जाणवतं मुंग्या आल्यासारखं, पण ते पटकन रिलीज होत नाही तसं. आणि मग हळूहळू जेव्हा त्याच्यात खूप डीप मध्ये जातो तेव्हा ते रिलीज व्हायला लागतं आणि मग एकदम हलकं वाटायला लागतं अंग. आज मला तशीच प्रोसेस झाली. खूप खूप धन्यवाद.
उज्ज्वलाताई.
नमस्ते. आत्मवंदन ऋताताई, छान प्रोसेस झाली. खूप दिवसानंतर मी पूर्ण वेळ सजग होते आणि पण माझी बहुतेक क्रिया मणिपूर चक्रावर खूप स्पंदन बेंबीच्या बाजूला होत होती. मी बघत होते पाठीवर वगैरे, पण काही वेळेला मला पाठीवर शेवटचं बोन म्हटल्यानंतर ते मला वाटतं खाली मूलाधार चक्राचंच बोन असावं, तर तिथे आणि तिथून मणिपूर चक्र असे दोन्ही एक अशी स्पंदनाची लाईनच जणू होते असं मला वाटतं किंवा जाणवतच होतं. म्हणजे खूप बेंबीच्या आजूबाजूला स्पंदनं जाणवत होती. आणि त्यानंतर पाठीच्या म्हणजे आपलं हृदय बरोबर मधलं हार्ट चक्र असतं ना, त्या बरोबर पाठीमागे अशा सरळ रेषेत ती स्पंदनं होती. आणि मी आपलं डोकं आहे ना इथे बरोबर पाठीमागचं बाजू, इकडे एक पॉइंट, तिथं असे 2-4 पॉइंटला खूप स्पंदनं जाणवली. त्यानंतर उजव्या काखेतून काहीतरी असं गेल्यासारखं वाटलं. तर बऱ्याच अशा गोष्टी छान घडलेल्या आहेत. आणि मला एक सांगायचं की याचं रेकॉर्डिंग तुम्ही करणार आहात का? म्हणजे आम्हाला कधी जर करायचं झालं, काही वेळेला आपण हे जातो, तर म्हणजे जर शक्य असेल तर ठीक आहे, नाही तर तसं काही नाही. आणि काही वेळेला आपल्या ज्या मनात ना भीती असते बघा एखाद्या मोठ्या रोगाची, असं वाटतं आपल्याला की आपल्याला हा रोग होईल का काय, तर ती भीती पण एक आपल्या मनातनं गेली पाहिजे. कारण त्याच्यासाठी मी विशेष म्हणजे तुम्हाला <laughs> विनंती करेल की असे काही कॅन्सर सारखे रोग आहे तर, आणि इतकं काही आपण वाचतो, खरं तर ते नाही वाचायला पाहिजे, पण काही वेळेला जर असं आपल्याला कळलं तर ही भीती सुद्धा प्रत्येकाच्या मनातनं जर गेली तर बरं होईल. कारण 10 जणांपाठीमागं 9, 1 जण, 2 जण यांना असा तो होऊ शकतोय सध्याच्या परिसरात. तर आपणही त्या वयात आहोत सगळ्याजणी, तर ती एक भीती घालवावी असं मला वाटतंय. त्याबद्दल मी विनंती करते आणि खूप खूप धन्यवाद. खूप छान प्रोसेस झाली.
उज्ज्वलाताई, अशी भीती जरी आहे तरी ती अगदी जे मुळासकट आहे ना ती तशी आपली निघणार आहे. तर त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आपल्या या माध्यमातून रिलीज होणार आहे, याची नक्कीच मी आपल्याला शाश्वती देते. आणि दुसरी गोष्ट, रेकॉर्डिंग आपण करणार नाही कारण ही खूप गूढ विद्या आहे आणि रेकॉर्डिंग होत नाही. तर आपली जबाबदारी आहे. मी सगळ्यांना विनंती करते की यावेळेला जरूर या, सगळे कामं बाजूला ठेवा आणि या. <laughs> ठीक आहे. Thank you. Thank you Shrutika ताई, तुमचाही अनुभव खूप छान होता.
आत्मवंदन ऋताताई, प्राची बोलते. खूप छान प्रोसेस झाली आजची. आणि डावा खांदा, तुम्ही जेव्हा डाव्या खांद्यावरती आधी प्रोसेस घेतली तर खूप हलका वाटला आणि तेव्हा त्या क्षणाला उजवा खांदा इतका जड वाटला, असं म्हणजे तराजूचं ते बॅलन्स असं वाटलं आता याच्यावरती पण घेतायत का ताई, का त्या उद्या घेणार आहे, मग तोपर्यंत असंच राहायचं का? पण नाही, नंतर तुम्ही त्याच्यावरती पण घेतली आणि खूप छान वाटलं. आणि दोन्ही म्हणजे हात आणि खांदे आणि मस्तक पण इतकं रिलॅक्स वाटतंय आता या क्षणाला. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप छान. Thank you so much.
Vanita आत्या.
हा, नमस्कार ताई. हा, मलाही ना खूप स्पंदन ना जिथे जिथे तुम्ही सांगितलं ना, दोन्ही खांद्याला, हाताला आणि स्पाईनला, तिथे बऱ्याच ठिकाणी मला स्पंदनं जाणवली. खटका असा नाही जाणवला पण. आणि ना मला बरेच दिवसापासून कमरेचा, आणखीन कमरेच्या थोडासा लेफ्ट साईडला पण ना बरेच दिवसापासून दुखतोय माझ्या. तर मी ना डॉक्टरकडे अशी बरेच दिवस गेलेलीच नाही, ऑर्थोपेडिकवाल्याकडे. आणि मध्ये मला थोडासा पाय पण दुखत होता. आत्ता आत्ता पण ना झोपताना पण खूप अशी पाय दुखत होता. तर मला काय माहिती नाही आर्थरायटिस आहे का किंवा त्याच्यामुळे पण असेल, पण दुखतं आहे, वेदना आहेत कमरेला आणि ढोपराला पण आहेत, आणखीन राईट लेगला पण आहेत. आणि मला त्या ठिकाणी बरीच स्पंदनं जाणवली, स्पेशली खांद्याला पण जाणवली. त्या खूप छान प्रोसेस झाली ताई. फक्त खटका असा काही जाणवला नाही, पण प्रोसेस झाली, खूप स्पंदन होती ताई. खूप खूप धन्यवाद.
राधिकाताई.
हा ताई, आत्मवंदन. आणि आज सकाळी ना मला आज कार्तिक स्वामी, मी ओंकार साधना करत होते तेव्हा कार्तिक स्वामी दिसले मला आणि म्हणजे खूप सुरुवात छान झाली माझी. आणि आज स्पंदन पण खूप होते, पण माझ्या उजवे पाठीच्या खाली, काखेच्या खाली पण खूप स्पंदन जाणवत होते ताई. आणि मग ते रिलीज केलं ना, ते भरपूर आता रिलॅक्स वाटतंय मला. खूप छान, धन्यवाद.
आत्मवंदन ताई.
जेव्हा आपण सुरुवातीलाच हातांना वगैरे केलं तेव्हा पण असं छान जाणवलं की ते रिलीज होतंय असं. आणि पाय दुखतात नेहमी, पण हातांचं आत्ता पहिल्यांदा जाणवलं की ते त्या हातामध्ये पण एवढ्या वेदना आहेत ते. त्याच्यानंतर आपण जेव्हा तुम्ही मान अशी वरती आकाशाकडे करायला सांगितली तेव्हा खूप अशा हे रिकाम म्हणजे मोकळं मोकळं वाटलं सगळ्या म्हणजे पूर्ण शिरा वगैरे असं. त्याच्यानंतर मग तिथे महादेवाचं दर्शन झालं आणि असा खूप प्रकाश जाणवला, खूप छान प्रकाश होता तो, एकदम शुभ्र असा प्रकाश. खूप छान ताई, धन्यवाद.
साधना माऊली बरं वाटतंय? साधना माऊली बरं वाटतंय? जरा खांदे आणि हे तुमचं म्यूट आहे. ठीक आहे. अजून कोणाला बोलायचं नाही ना? मला प्लीज कळत नाही त्याच्यामुळे.
ऋताताई, मला बोलायचं. खूप छान प्रोसेस झाली. मानेवर खूप छान स्पंदनं जाणवत. स्पेशल मला खाली मुलाधारावरती काही एवढं जाणवलं नाही, पण मला स्पेसिफिकली मानेवर खूप छान स्पंदन जाणवली, खांद्यामध्ये पूर्ण स्पंदन जाणवली. जसं जसं तुम्ही रिलीज करायला सांगत होता तसं रिलीज होत होतं. इव्हन तुम्ही हे आता हाताचं सांगितलं त्याने पण खूप सारे इथले मसल्स टाईट झालेले असं वाटलं होतं की ते रिलीज झाले. खूप छान वाटलं ते सगळं. तर ते मुलाधारा नाही जाणवलं कदाचित इतके दिवस मुलाधारा आपण करतोय तर मे बी ते क्लीन असेल असं मी थॉट करते. दुसरं ना, मला ऍक्च्युली आता हे 2 दिवस झाले मी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली, पण माझी ना दोन्ही पायाची बोटं ना ऋताताई नम झाली आहेत. मला नाही माहिती कशामुळे झाली आहे तो. आणि खूप थंडी आहे ऍक्च्युली. मी सॉक्स कंटिन्यू घालते, इव्हन दो तुम्ही बघा स्वेटर वेटर सगळं ते घातलेलंच असतं, पण इतकी कडक झाली आहेत ना आता पण. म्हणजे आता मी तुम्हाला मुद्दामून सांगते कारण ते इतकी आत्ता पण कडक झाली आहे. इव्हन मी काल पायाला तेल लावत होती तरी ते जाड जाडच जाणवत. तर कशामुळे झालंय?
प्रत्येक बोट पकडून असं गोलाकार गोलाकार 10 टाइम्स असं असं म्हणजे आता मी पायाचं बोट नाही दाखवू शकत. पायाचं बोट आहे.
कळलं मला. असं असं.
हा, 10 टाइम्स गोल आणि 10 टाइम्स पुन्हा अँड क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं प्रत्येक पायाला करा. बघा कसं वाटतं. ठीक आहे.
ऋताताई, आजची प्रोसेस खूप छान झाली. मला थोडंसं लेट झालं. काल मला पैसे भरायचे होते पण उशीर झाला, मग आज सकाळी मी केलं ते.
हा.
तोपर्यंत मला असं चैन पडत नव्हता, मला जॉईन का होता येत नाही. मग मी पटपट पटपट ममता ताईंना सांगितलं, श्रुतिका बोरुडेंना, मग त्यांच्याकडून स्क्रीनशॉट घेतला, मुलीच्या ह्याच्यावर टाकला, पटकन पैसे भरले आणि मला जॉईन झालं तर इतकं हॅपी वाटलं. आणि माझं सकाळ उठल्यापासून माझी मान उघडली होती उशीमुळे, माहित नाही का जात तिरकी झाली ती उशी. मला हातभर सकाळी केस विंचरता येत नव्हते.
पण तुम्ही नेमकं हातावर घेतलं आणि तिथं मला ते तुम्ही म्हटलं ना डावा खांदा चालू केला, हाताच्या बोटांच्या पासूनच सुरुवात केली, तेव्हाच मला तिथे कळ जाणवली मागं पाठीत. बोटं दाबायला लागले इथे, हे खालचं दाबलं ना त्यावेळेस मला खूप पाठीत कळा आल्या 2-3, आणि नंतर एकदम आता हलकं वाटतंय. आता हात पण वर जातोय. मी आता तुम्ही बोलायच्या आधी हात वर करून बघितला. मी सकाळी एका हाताने कंगवा केला, मला इतकं दुखत होतं हे. Thank you, thank you ताई, धन्यवाद.
मला बोलायचं, मला बोलायचं.
बोल.
ऋताताई, आत्मवंदन. तुम्ही जे जे जशी जशी प्रोसिजर सांगत होता ते सगळे अनुभव मी पूर्ण पायापासून डोक्यापर्यंत अनुभव घेतलेला आहे.
बोला मावशी, नमस्ते.
दोन्ही खांद्यावर, पाठी कण्यावर, गुडघ्यावर, म्हणजे साये वगैरे दुखतच होते. पण आजची प्रोसिजर इतकी चांगली झाली की मला वाटतं मला पाहत असताल तुम्ही, मी प्रत्येक ठिकाणी हालत होते. मानेला आपोआप माझी मान वर जायची, खाली यायची. तुम्ही जसं प्रोसिजर सांगत होत्या ते ते मी सगळं अनुभव घेतलेला आज, पायाला, हाताला, खांद्याला, तर खूप बरं वाटलं. धन्यवाद. आजचं मला म्हणजे मी दरवेळेस ट्रान्समध्ये जात असते, पण आज मी ठरवलं, सगळ्या देवांना सांगितलं मला ट्रान्समध्ये नाही, मी जागृत अवस्थेतच हे सगळं करणार आहे. तर मी आज एक क्षण पण ट्रान्समध्ये नाही गेले, पण प्रोसिजर खूप छान झाली. धन्यवाद.
हा, नमस्कार ताई. हा, खूप खूप सुंदर प्रोसेस झाली. आणि जे तुम्ही म्हणत होतात ना, आपल्या उजव्या हातातून बाहेर पडायला खरंच खूप वेळ लागत होता. म्हणजे आपली पुढची प्रोसेस चालू होती तो तरीही असं वाटत होतं इथे कोपरामध्ये किंवा या पार्टमध्ये ना खूप अडकले अजून आणि ते रिलीज होतंय होतंय होतंय. पूर्ण पूर्ण प्रोसेस खूप सुंदर झाली, प्रत्येक अनुभूती आली. आता असं वाटतंय पूर्ण लोण्यासारखं मऊशार झालंय असं शरीर असं वाटतंय पूर्ण हा पार्ट. आणि आज्ञाचक्रावर पण नंतर सगळ्यात शेवटी खूप छान स्पंदन होती, असं पूर्ण कॉन्सेंट्रिक सर्कल्स आणि शेवटी असं पांढरा शुभ्र प्रकाश दिसला. Thank you ताई. म्हणजे रोजची अनुभूती आपली इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे ना, <laughs> असं वाटतं हा सेशन संपूच नाही, चालूच राहायला हवा. <laughs> एक तास पण कमी वाटतोय आता. <laughs> Thank you ताई.
Thank you, thank you dear. असंच खूप छान हसत राहा, मजेत राहा. आपण उद्या पुन्हा भेटूया आपल्या नेहमीच्या वेळेमध्ये. Thank you very much. Jai Shriram.